तुमच्याकडे पण जर 1 वाटी rava असेल ना, तर तुम्ही पण बाप्पाच्या आवडीची ही मस्त भन्नाट रेसिपी बनवू शकता, जी खाताच कोणाला कळणार पण नाही की ही आपण फक्त रव्यापासून बनवली. इतकी मस्त आणि टेस्टी होते. चला तर सुरुवात करू. त्यासाठी इथं बघा, आता मी 1 वाटी इतका rava घेतला. आता हा rava जो तो बारीक घ्यायचा. बारीक rava नसेल तर तो मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, जेणेकरून तो बारीक असा होतो. त्यानंतर आता इथं बघा एक कढई ठेवली आणि ज्या वाटीने rava मोजून घेतला त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही त्या तुपाच्या ऐवजी वनस्पती किंवा मग तेल पण वापरू शकता. त्यातलं तुपातलं बघा 1 चमचा तूप शिल्लक ठेवलंय, ते का मी तुम्हाला पुढे सांगेनच. तूप पूर्णपणे बघा वितळलं गेलंय, थोडंसं गरम झालंय. चिमूटभर rava टाकून बघायचा, तो पटकन वरती येतोय म्हणजे तूप चांगलं गरम झालंय. त्यामध्ये आता आपण 1 वाटी इतका rava घालायचा आणि गॅस अगदी बारीक करून हा साधारणपणे 5 ते 6 मिनिटं चांगला असा भाजून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, rava भाजते वेळी ना रव्याचा रंग अजिबात बदलता कामा नये. rava जो आहे तो आहे ह्याच रंगाचा, मात्र तो छान असा भाजला गेला पाहिजे. बऱ्याच वेळा मी ही रेसिपी घरी ट्राय करते आणि असा बाप्पा आलेला आहे तर काहीतरी वेगळं हवं असेल तर नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. माझ्या घरी तर जेव्हा बनवली तेव्हा कळाली पण नाही. मी सांगितल्यानंतर त्यांना कळाली की ही रव्यापासून बनवली, इतकी मस्त होते. आता बघा मी इथं व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ जो आहे तो असाच ठेवला, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मी rava जो आहे तो एकसारखा मिक्स करत भाजून घेते, जेणेकरून रव्याचा रंग अजिबात बदलणार नाही. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता बघा हे छान असं rava जो भाजला गेला, गॅस बंद करून घेतला. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा दुधाची साय आणि 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये दूध घालतोय. गॅस बंद केल्यानंतर दूध घालायचं. rava जो असतो तो गरम असतो आणि त्यावरती दूध घातलं की काय होतं, rava चांगला फुलतो. आणि ह्याच्यामध्ये आपण खवा किंवा कोणत्याही प्रकारचं मिल्कमेड वगैरे न वापरता देखील ह्याला ना मस्तपैकी खव्यासारखं टेक्स्चर येतं आणि चव पण अगदी मस्त लागते. हे सगळं बघा बंद गॅसवरती सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी ना माझी आत्या बनवायची आणि मला लहानपणापासून वाटायचं की किती छान रेसिपी बनते, तिच्याकडून खूपदा ही शिकून घेतली आणि मग मी कायम बनवते. आता म्हणलं की तुमच्यासोबत पण ही शेअर करावी, जेणेकरून तुम्हाला पण कळेल किंवा बाप्पासाठी असा मस्तपैकी वेगळा नैवेद्य तुम्हालाही करता येईल. हे सगळं बघा एक 3 ते 4 मिनिटं दूध हे रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. rava चांगला फुललेला आहे आणि त्याबरोबर बघा रव्याचं टेक्स्चर पण थोडं बदललंय. आता हे साईडला ठेवून देऊयात, पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा एक मी कढई ठेवली. ज्या वाटीनं rava मोजला त्याच वाटीनं मी 1 वाटी इतकी साखर घेतली आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी इतकं पण पाणी घालतोय. आता एक लक्षात ठेवा, ही रेसिपी करताना एकच वाटी किंवा एकच मेजरिंगचा कप आपण मोजून ठेवायचा आणि त्यानंच सगळं साहित्य घ्यायचं, म्हणजे रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणात बनते.
आता इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे बनवायचा नाहीये, फक्त ही साखर जी आहे ती विरघळून घ्यायची. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनंतर साखर पूर्ण वितळली गेलेली आहे. आता काय झालंय बघा, साखरेचा किंवा पाकाचा जो रंग आहे तो थोडासा काळसर वाटतो. त्यामध्ये काय असतं, साखरेची थोडीफार मळी असते आणि त्यामुळे थोडासा कलर काळसर येतो. पण आपली रेसिपी अगदी पांढरी शुभ्र व्हावी त्यामुळे इथं मी 2 चमचे इतकं दूध घालते. त्यामुळे जी काही मळी आहे ती पूर्णपणे निघते. आता एक उकळी आली की वरती जो काही फेस असतो ना त्या रूपात आपल्याला मळी बाहेर पडते, म्हणजे काळसरपणा बाहेर येतो आणि त्यामुळे ही रेसिपी ना अगदी पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. तुम्हाला दिसत असेल बघा, वरच्या बाजूला बघा फेसच्या रूपात थोडासा काळसरपणा दिसतोय, म्हणजे जी आपली मळी आहे किंवा काळपटपणा आहे तो निघून गेला. आणि त्यानंतर तुम्हाला दिसेल की आपला जो पाक आहे ना तो अगदी ट्रान्सपरंट किंवा क्लिअर दिसतोय, अगदी स्वच्छ होतो. बऱ्याचदा लाडू वगैरे करताना ना ही कृती मी नेहमी करते. मस्त असं बघा हे वरचं जे काळपटपणा आहे तो काढून घेतला. आता पाक जो आहे तो आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायचा आहे, फक्त चिकट असा करून घ्यायचा आहे. कोणताही एक तारी किंवा गोळी पाक आपल्याला करायचा नाहीये. मी तुम्हाला दाखवते, साखर विरघळली, उकळी आली आणि पाक जो आहे तो फक्त चिकट झाला, ज्या पद्धतीने आपण गुलाबजामचा करतो अगदी त्याच पद्धतीनं. तर पाक बघा छान असा तयार झाल्यानंतर जो गॅस आहे तो मी बंद करून घेतला आणि हा पाक एका साईडला ठेवायचा. आता जो आपण रवा भाजून घेतो ती कढई पुन्हा गॅसवर ठेवायची आणि गॅस अगदी बारीक करून घ्यायचा. 2 मिनिटं हा जो रवा आहे तो पुन्हा बघा सगळा चांगलासा मिक्स करून घ्यायचा. इथे रवा बघा 2 ते 3 मिनिटं मी चांगलासा मिक्स करून घेतला. रवा चांगला मिक्स झाला की एका हाताने आपण थोडा पाक घालायचा आणि दुसऱ्या हाताने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदमच पाक न घालता आपण निम्म्या बॅचमध्ये देखील पाक घालू शकतो. थोडा पाक घालायचा, रवा चांगला मिक्स करून जो उरलेला पाक असतो तो पूर्णपणे घालायचा. फक्त जेव्हा हा पाक घालतो ना त्यावेळी गॅस अगदी बारीक ठेवा, म्हणजे जो आहे त्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या बनत नाहीत. तुमच्या घरी बाप्पाच्या नैवेद्यासाठी कोणकोणते प्रकार बनवले जातात हे पण मला कमेंट करून सांगा, कारण सगळ्यांकडे काही ना काहीतरी वेगळे नैवेद्याचे प्रकार बनतात. रोज वेगळ्या नैवेद्याला किंवा काहीतरी छान बनवायचं म्हणून मी आजची रेसिपी दाखवते. पूर्ण पाक बघा ह्या रव्यामध्ये चांगला असा मिक्स करून घेतला. तुम्हाला आता हे मिश्रण थोडंसं पातळसर दिसतंय, पण हळूहळू हे छान असं घट्टसर किंवा ह्याचा चांगला असा गोळा बनतो. त्यामध्ये तूप वापरलंय आणि त्याबरोबर दुधाची साय आणि 2 चमचे दूध पण वापरलं होतं. त्यामुळे ही रेसिपी खाताना कळतही नाही की ही रव्यापासून बनवली. इतकी छान दिसते ही आणि खायला पण ती खूप मस्त लागते. हळूहळू जे मिश्रण आहे ते आता बघा घट्टसर असं व्हायला सुरुवात झालेलं आहे. साधारणपणे ही कृती घट्ट होण्यासाठी आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं लागतात. आणि आपलं किती मिश्रण पातळ झालं किंवा रवा किती बारीक होता त्याच्यावरती थोडंसं प्रमाण किंवा थोडं टायमिंग पुढे मागे होऊ शकतं. फक्त मी व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ बनवला, जेणेकरून तुम्हाला देखील ही परफेक्ट रेसिपी समजेल आणि तुम्ही जेव्हा ही रेसिपी बनवायला घ्याल तेव्हा तुमची ही रेसिपी अगदी 100% परफेक्टच बनेल. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून देखील विचारू शकता आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर याचे फोटोज मला तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती पाठवू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्ही देखील किती सुंदर आणि छान रेसिपी ती बनवली आहे.
हळूहळू बघा रव्याचं जे काही मिश्रण आहे ते आता घट्टसर असं होतंय. साधारणपणे इतकं घट्टसर व्हायला मला एक 3 ते 4 मिनिटं लागलेले आहेत. नेहमी तर आपण रव्यापासून रव्याचे लाडू वगैरे बनवतो, पण लाडू म्हणलं की सगळ्यांना वाटतं की आता गणपती तर गोडाचा प्रकार नकोच वाटतात किंवा लाडू नको वाटतो. अशा वेळी वेगळं काहीतरी म्हणून मी ही बनवते भन्नाट रेसिपी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता गोळा तयार झालाय आणि कढई बघा छान सोडते, अजिबात कढईला हे मिश्रण चिकटत नाहीये. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण बनवून घेतलं, पण मिश्रण अगदी परफेक्ट झालंय हे कसं ओळखायचं तेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी ह्यातला एक छोटासा गोळा आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थोडा थंड झाला की जी छान अशी गोळी बनते का हे बघायचं. हे अजिबात चिकट नाहीये ना हे देखील चेक करून घ्यायचं. आता याचा गोळा बघा अगदी परफेक्ट बनतोय, अजिबात चिकट नाही आणि छान असा मऊसूत पण आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालंय. तर आता हे जे मिश्रण तयार झालेलं आहे हे बघा कढई पण सोडते, अजिबात कढईला चिकटत नाहीये. सुरुवातीला ते खूपच पातळ होतं, त्यामुळे ना आता साधारणपणे 5 ते 6 मिनिटांनंतर छान असं घट्टसर पण बनलं. गॅस बंद करून घेतला आणि जे शिल्लक ठेवलेलं 1 चमचा तूप होतं ते घातलं. त्यामुळे काय होतं ह्या रेसिपीला छान अशी ग्लेज येते आणि मस्त छान अशी दिसायला पण ती सुंदर होते. हे सगळं तूप बघा छान असं रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो कराल तर तुमची पण रेसिपी अगदी 100% माझ्यासारखीच बनेल. हे सगळं मिक्स करून घेतलं. आता इथं बघा एक पोळपाट घेतलं, त्याला थोडंसं मी तूप लावून घेतलं. तर तुम्ही ही रेसिपी हवं तर ताटामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये पण छानपैकी अशी सेट करू शकता. हे सगळं मिश्रण बघा आता आपण ह्याच्यावरती घालतोय. एखाद्या चमच्यानं किंवा मग वाटीला थोडंसं खाली तूप लावून हे छानपैकी असं एकसारखं असं पसरवून घ्यायचं. मिश्रण गरम असल्या कारणाने हे आपण हाताने अजिबात पसरायचं नाही, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. हे सगळीकडे बघा एकसारखं असं करून घेतलं. छान असं एकसारखं तयार झाल्यानंतर थोडंसं कोमट होऊन दिलं. साधारणपणे 5 मिनिटांनंतर आपण याच्या वड्या पाडतोय. तर इथं बघा आपण आपल्या आवडीच्या आकारानुसार ह्या वड्या कट करू शकतो. इथं ना मी डायमंड आकार म्हणजे काजू कतलीच्या आकारामध्ये ही वडी ना कट करून घेते, ज्यामुळे कळणार पण नाही की ही रव्याची वडी आहे. सगळ्यांना वाटेल की ही काजू कतलीच आहे आणि काजू कतलीच्याच चवीची लागते. फक्त काजू नाहीये, रवा आहे, तरी मात्र कोणाला कळणार नाही. सगळ्यांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही हवं तर चौकोनी आकारामध्ये देखील हे कट करून घेऊ शकता. आता मार्केटमध्ये तर भरपूर प्रमाणात मिठाया मिळतात, पण त्यामध्ये बऱ्याच प्रकारची भेसळ असते. अशा वेळी ना आपण रव्यापासून ही रव्याची काजू कतली नक्कीच बनवू शकतो. सगळ्यांना आश्चर्य वाटेल की कशी लागेल, तर अप्रतिम लागते. त्यामुळे एकदा जरूर ही रेसिपी करून पहा. आता काजू कतलीसारखी दिसावी ना म्हणून मी वरून थोडासा सिल्वर वर्क लावते. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर स्किप पण करू शकता. फक्त दिसायला ती काजू कतली दिसावी म्हणून मी घालते. तुम्ही हवं तर पिस्त्याचे काप वगैरे पण लावू शकता. आता बघा छान सेट झाले. त्यानंतर ही वडी काढून घेतली. आकार तर अगदी काजू कतलीसारखा दिसतोय, दिसायला ते 100% काजू कतली आणि चवीला पण ती खूपच छान लागते.
ह्या वड्या अजिबात खाली चिकटत नाहीत आणि अजिबात ह्या चुकतही नाहीत. ज्या प्रमाणात मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही नक्की बनवा. तर तयार झाली आपली ही छान अशी रव्याची काजू कतली. बाप्पाला नैवेद्यात नक्की दाखवा यावेळी अशी रव्याची काजू कतली. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर छान कमेंट करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. नव्या व्हिडिओसोबत भेटूयात. धन्यवाद. बाय.